मी व आपले खासदार विशाल पाटील आम्ही दोघेही सातत्याने पाटबंधारे विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर, SP, जिल्हा परिषदचे सीओ, आपल्या पलूस कडेगावचे प्रांत अधिकारी, तहसीलदार, बीडीओ आणि स्थानिक PI सगळ्या मंडळींशी आम्ही संपर्कात आहोत. 2019 सारखा धोका आपल्याला अजिबात नाही. कुणीही या ठिकाणी उगाच भीती मनामध्ये ठेवू नका, पण काळजी घेणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण दोनदा दुर्दैवाने मागच्या 5च वर्षात आपल्याला असा अनुभव आलेला आहे आणि म्हणून काळजीपोटीच प्रशासनाने आणि गावातल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्यातली मुलानानगरची काही लोक इथं हलवलेली आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मगाचपासून तुमच्या सगळ्यांच्या समवेत लोकांची विचारपूस आपण केली, जेवणाची व्यवस्था चांगली आहे. प्रांत साहेब, थोडं ह्या दिवसात जेवण महत्वाचं असतं लोकांना आणि विशेषतः लहान मुलं आहेत त्यांची जरा आणखी दुपारच्या वेळात त्यांना बिस्किटाचे पुडे वगैरे काही देता आले तर बरं पडेल. तर तुम्ही काळजी घेताय, आम्ही घेतोय, सगळेच प्रशासनही घेते. बाकी पाण्याची पातळी कदाचित थोडी दुपारी वाढेल, पण म्हणावी तशी वाढणार नाही आणि संध्याकाळनंतर कमी होऊ शकते. आज उद्या थोडी काळजी घेऊ. पावसाचा अजून काय कोयनेत पाऊस कमी झालेला आहे, हे कालपासून आम्ही सगळेजण संपर्कात आहोत. तर तुम्ही सगळेजण उत्तम आपल्या गावातल्या अनेक कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि तुम्ही ज्यांनी ज्यांनी आता प्रत्येकाचं नामोल्लेख करू शकत नाही, सगळ्यांचं योगदान मोठं आहे. प्रत्येकाने कुणी गाड्या दिल्या, कुणी शाळा दिली, कुणी जेवण दिलेलं आहे, कोण दिवस रात्र लोकांसाठी राबते. अशा सगळ्या कार्यकर्त्यांचं, लोकांचं धन्यवाद, कौतुक करायला पाहिजे. आणि मला वाटतं काळजी घेऊयात. डॉक्टरांचे पथक घेऊन महिलांची, ज्येष्ठांची तपासणी, लहान मुलांची खरं गेली पाहिजे. ठीक आहे.
शाळा देण्यात योगदान आहे नवीन संचालक.
होय.
शाळा देण्यात म्हणजे दोन संचालक योगदान.
शाळा गावाचीच आहे.
कॉन्टॅक्ट तुम्ही मदत करता.
चला, मला परवानगी येऊ का? येऊ मी? चला, धन्यवाद.